नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मन धागा धागा जोडीत नवा या मालिकेचा सुंदर असा रिव्ह्यू मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नक्कीच तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल, हा व्हिडिओ पहिल्यांदाच तुम्ही पाहत असाल तर प्लीज सपोर्ट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूयात मन धागा धागा जोडतो नवा या मालिकेचा सुंदर असा रिव्ह्यू.
या भागामध्ये आपण पाहणार आहोत की वृंदाने आता खूपच मोठा डाव रचलेला असतो. आनंदीला वेड लागलेला आहे, तिला मेलेल्या नवऱ्याचा सतत चेहरा दिसत आहे असं बोलून ती आता तिला वेड्याच्या दवाखान्यात भरती करण्यासाठी ॲम्ब्युलन्स दारात घेऊन येते. तिला खेचत खेचत ॲम्ब्युलन्सकडे घेऊन जात असते. त्यावर आनंदी रडत रडत सर्वांना ओरडून सांगते की आई, मी खरंच सांगते, अंशुमन जिवंत आहे, मी खोटं बोलत नाही आहे, मी वेडी नाही आहे. परंतु वृंदा काही ऐकायला मागतच नसते. वृंदाचं तर तिला खेचून त्या ॲम्ब्युलन्समध्ये टाकण्याचं काम चालूच असतं. तेवढ्यातच सुधा बाहेर येते आणि जोरात ओरडते, थांबा थांबा बोलते आणि मोठ्या आवाजात बोलते की माझ्या सुनेला काहीही झालेलं नाही, माझ्या सुनेवर माझा पूर्ण विश्वास आहे. आता या घरावर आलेलं संकट मी आणि माझी सून आम्ही दोघी मिळून दूर करणार असं बोलल्यावर आनंदीला खूप आनंद होतो आणि ती घट्ट अशी मिठी सुधाला मारते आणि ही सर्व गोष्ट वृंदा पाहतच राहते. तर येणारा भाग खूपच भन्नाट असणार आहे. सुधा आणि आनंदी दोघे मिळून खरंच घरावरचं संकट दूर करतील की त्याच्यामध्ये वृंदा आणि रेश्मा आणखी जास्त भर टाकतील हे पाहणं अतिशय रंजक असणार आहे. अशाच मालिकेंचे डेली अपडेट्स पाहण्यासाठी आत्ताच आपल्या या नवीन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा भाग आवडला असेल तर लाईक करायला सुद्धा विसरू नका. एक लाईक तर बनतोच ना यार. धन्यवाद.